नमस्कार मित्र, मी Adv gaurav borde आपलं Adv gaurav borde ह्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आता सासूला पण देखील सुनेविरुद्ध घरगुती हिंसाचाराची केस खटला दाखल करता येऊ शकतो असा न्यायनिवाडा आत्ताच आलोक जस्टिस आलोक ठाकूर यांनी Garima versus state of U P and others याच्यात दिला की खालच्या कोर्टात एका खालच्या कोर्टात सासूने मुलगी जी जी सून आहे ती त्या मुलाला घेऊन बाहेर त्याच्या माहेरी जाण्याचा हट्टहास करते किंवा शारीरिक मानसिक त्रास तिचे घरचे म्हणजे सा मुली सुनेच्या घरचे तिला तिच्या सुने सासूला जर त्रास देत असेल आणि जर तिला मानसिक व शारीरिक त्रास सुनेच्या व सुनेच्या नातेवाईकापासून होत असेल तर ती सु देखील सुद्धा सदरची घरगुती हिंसाचाराची केस कलम डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टच्या सेक्शन बाराप्रमाणे करू शकते. तर त्याच्यात मेहरबान कोर्टाने असं सांगितलं की एनी ॲग्रेसिव्ह पर्सन म्हणजे कोणतीही व्यक्ती की जिच्या विरुद्ध ती व्यक्ती तिला शारीरिक मानसिक त्रास झाला असेल अशी व्यक्ती केस दाखल करू शकते. ह्या केसमध्ये देखील <clears throat> खालच्या कोर्टात जेव्हा सासूने सुनेविरुद्ध व तिच्या नातेवाईकाविरुद्ध केस दाखल केली होती तर ती केस रिजेक्ट खालच्या कोर्टाने रिजेक्ट केली होती. पण जेव्हा ते अपील कोर्टात दाखल केलं हायकोर्टात तर त्या सदरची केस ही कायदेशीर आहे आणि ती कायदेशीर कशी आहे असा न्यायनिवाडा त्या Garima versus state of U P ह्या केसमध्ये जस्टिस आलोक माथुर यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता इथून मागं शारीरिक इथून मागं सुना ह्या खोट्या स्वरूपाच्या कधी कधी चांग काही कारण नसताना देखील किंवा नांदायचं नसताना देखील खोट्या स्वरूपाच्या डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस ह्या दाखल करीत होत्या. परिणामी काही कारण नसताना काही काही केसमध्ये काही कारण नसताना सुन्या सासू सासरे बाकीचे नातेवाईक यांना गुंतवण्याचा प्रयत्न डोमेस्टिक व्हायलन्समधून होत होता असं देखील त्याच्यात त्या केसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीत जस्टिस हा सगळ्यांसाठी आहे आणि खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तीला त्रास झाला असेल अशा व्यक्तीला कोर्टात येणे दाद मागण्याचे अधिकार कोर्टाने दिलेला आहे. त्यामुळे आजचे जे महत्त्वाचा जो लँडमार्क जी केसेस झालेली आहे ती लँडमार्क केस जस्टिस आलोक माथुर यांनी खूप सुंदररित्या त्याच्यात वर्णन केलेलं आहे. जर तुम्हाला देखील असा काही त्रास असेल सुने सासू सासूला सुने किंवा सुनेकडून किंवा त्याच्या नातेवाईकाकडून तर सु सासूसुद्धा सुनेविरुद्ध कोणत्याही जे एम एफ सी कोर्टात, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात कलम बाराप्रमाणे, डोमेस्टिक व्हायलन्सच्या कलम बाराप्रमाणे खटला दाखल करू शकते. त्याला कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि कोर्टसुद्धा सदरचे केस ही दाखल दाखल करून घेऊ शकते. तरी जर जर कोणाला काही असा त्रास असेल तर त्यांनी नक्कीच सदरच्या कायद्याचा, सासूनी एखाद्या सासूला जर सुनेचा असा त्रास असेल तर नक्कीच सदरच्या कायद्याचा लाभ घेऊन केस दाखल करण्यात करून घेण्यात यावी. अजून काही अडचण असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देईल. कोणाला तसा काही त्रास असेल, काही अजून काही अडचण असेल, काही माहिती पाहिजे असेल तर मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. तर माझा नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे. चॅनल असा अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.